कनेर जटी शून्य नमुना कनेर शून्य तटे कनेर थांबी जावो का पुढे पैवाको कनेर शून्य तटे थांबू ना विचारू ना. निंबा अन्नासन घर कत आहे, श्री रामदादासन घर कत आहे, विचारो का तटे तटे पुढे पैवाको शून्य शून्य. भगवत भक्ती सुद्धा शून्यातनं सुरुवात करायची आहे आणि ते साधन साधू संतांकडे आहे आणि त्या साधनासाठी तुमचं आपलं जीवन आहे. आणि ते जीवन ज्या वेळेला आपल्या खऱ्या साधूंकडे जातो, हंस ब्रह्मा अत्री दत्त नारायण लक्ष्मण बलभीम सकायानंद शांतामाई बंडोबाबा केरोबाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा असे धर्म संस्थापनेचे जे नर आहेत ते आजही त्या सूत्राचा विचार मानतात. ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात की माझ्या गुरूंकडून मला प्राप्त झालं आणि मग मी देव ओळखला. ओळखिला हरी साठविला पोटी होता त्याचे भेटी दुःख कैसे.
साठविला पोटी होता त्याचे भेटी दुःख
दुःख संपवायचं असेल तर देवाची ओळख झाली पाहिजे. आता तुमच्या गावात मी आलो असतो आणि प्रत्येक गलीत फिरलो असतो, राम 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 राम. तुम्ही काय म्हणतात? चांगला घरणा दखास, गाजर नगत लाल दखास, पण याने का चाराने जायले काय म्हणतात तुम्ही? म्हणतात का राहतात? पण आता सकाळी जर तुम्ही गली मला लागसा गवते, तुम्ही राम राम लिशात कमाल लेणं पडी. वयक मा राम राम बरोबर आहे का बिगर वयक ना राम राम? हा, मग ओळखीला हरी साठविला होता त्याचे भेटी. चष्मा लायले हो, दुसरं काही नाही, साधूना चष्मा लावा. तुम्ही सकाळी मन चष्मा नको मांजा, तुम्ही साधू त्या चष्मा या माईन बट जाड मोठं दिखी. पण साधूचा चष्मा एकदा लावला की जगातला व्यापक असलेला परमात्मा ओळखू येतो आणि तो परमात्मा एकदा आपलासा झाला रे झाला की दुःख संपते. आणि दुःख संपवण्यासाठी तुमचं आपलं जीवन आहे. जेस्ती टाइम ते नाही राहणार ना, हा नाही ते मग जणू ते काय वाटेल लाईटी एकच एक एकच एक नाही का? अजून सोपं सांगास मी. तुम्ही नागरतस का? नागरतस ना? नागरानंतर काय करतस? टिलर. नागरेलवरच का बिगर नागरेलवर? नागरेलवर. आखो टिलर व्हावा नंतर आखो काय करतस? रोटा. रोटा नंतर आखो काय करतस?
आखो झाड मोठं होईना ते आखो एक सवाती हान देतात. हा का करता सांगितलं मोठं उत्पन्न चांगलं येवायला पाहिजे. काय तो पंचायती केले तुमना गाव मग पंचायत शे का? तो लोखंडवर घाववर घाव घाववर घाव घाववर घाव का बं मारत, का बं मारत? ते लोखंड पतलं व्हायला करता का आकार येवान करता? तसं तुमले आपल्या आकार येवायला पाहिजे म्हणून साधू घाववर घाव घाववर घाव घाववर घाव मारतात. त्यातली काही लेणं देणं नाही. हा, संत महात्म्यांचा निर्णय, ते म्हणतात एकच वस्तू परत परत. तुम्ही सकाळी बाजरीन भाकर खातस आणि रातले काही काही नाही खातस. कोणती खातस? बाजरीनीच खातस. एखाद दिन तोंडले चव होणार नाही, मलेरिया बिलेरिया व्हायला तर वय काही नाही सांगतात नाही का? पण रोज एक सारखंच आहे. तसं साधू महात्मे म्हणतात तुमच्या जीवनात तुम्हाला जर क्रांती करायची असेल तर एकाच देवाला रोज रोज भजावं लागेल. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. जन्म वाया जाऊ नये म्हणून माझ्या परमात्म्याचं एकदा मोठ्या आनंदाने भजन करा. ठोबा
विठोबा
बारकाईने विचार करा. प्रत्येक शास्त्राची एक वाक्यता आहे. ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात, मज एका विन पार्था अनेक दृष्टी न ठेवी सर्वथा. माझ्या एका वाचून दुसरीकडे दृष्टी ठेवायची गरज नाही. तुका म्हणे एका हरी नाही सखा. एका हरी वाचून आपला दुसरा या जगात कोणी सखा नाही. आणि त्या हरीला ओळखण्यासाठी काहीतरी श्रुतींनी खून करून ठेवलेली आहे. त्या श्रुतींच्या खुणेने जर का आपण भक्ती केली तर आपली होणारी फसगत टळेल, आपल्याला आपल्या हिताचा विचार कळेल आणि आपल्या हिताच्या विचारासाठी तुम्हा आपल्याला सगळ्या संतांनी पुरावे मांडून ठेवले की बाबा कोणाला खोटं पाडता येणार नाही, कोणाला मन दुखून सांगता येणार नाही, कोणाच्या मन दुखवण्याच्या संतांच्या मात्र विचारधारा नाहीत. संतांची एकच विचारधारा आहे. ते म्हणतात या पंथाने जे जे गेले तरले तरती हा भरवसा आणि नामधारकाचा ठसा. नामधारकाचा जो ठसा आहे तो तरण्याचा आणि तारण्याचा आहे. आणि तरण तारण असलेला हा महान उपक्रम आपल्या या पुण्यक्षेत्रामध्ये मी ऐकलं की 6 सप्ते होतात. किती? 6 सप्ते होता. आनंदाची लागणी आहे आणि त्या आनंदाच्या लागणीमध्ये माझ्यासारख्या पामर जीवाला तुमच्या या पुण्यक्षेत्रामध्ये बोलवलं, अवकार्य स्वीकार्य असा भाव दिला. ज्या महानुभावांच्या वतीने येणं घडलं त्या महानुभावांना माझा परमात्मा शतशत आयुष्य देवो आणि या भक्तिपथाचा किंवा या भक्तीच्या रस्त्याचा वासा वरसा त्यांच्या घरापर्यंत पोचो. ज्ञानोबाराय तुकोबारायांसारखं विवेक आणि वैराग्याचं ब्रीद त्यांच्या अंतःकरणात पडो अशा शुभकामनेने त्या महात्म्यांना आपल्या जीवनात क्रांती करण्याची माझा परमात्मा खूप मोठी शक्ती देवो. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या परिचयाचे असलेले महानुभाव श्रीमान स्वर्गीय पितांबर दादा यांच्या धर्मपत्नी गंगा भागीरथी भागाबाई पितांबर पाटील, तसेच ज्यांच्या मातोश्री आहेत असे असलेले आपले श्रीराम पितांबर पाटील आणि त्यांचे एक बंधुराज होते स्वर्गीय, काय नाव त्यांचं, हा रवींद्र पितांबर पाटील यांच्या मातोश्रींनी इहलोकाची यात्रा संपवली आणि परलोक गमन केलं. सगळ्यांना इथून जायचं आहे, टाइम नक्की आहे, फक्त आपल्याला माहिती नाही.
नाही.
जर तो बी माहीत राहता ना ते महाराज या पट्ट्या मारावू नाही, तुम्ही मारी दे देखा असं सांग नाही का. पण साधू महात्मे म्हणतात सगळ्यांचा काळ वेळ नक्की आहे, पण त्या काळवेळामध्ये तुमचं आपलं जाणं येणं हे नक्की आहे. सगळ्यांना या लोकातली यात्रा संपवायची आहे, पण यात्रा संपवण्याच्या पूर्वी मी कोण आहे करावा विचार. या विचाराने जीवन जगा. आलो कुठून, जायचं कुठे याचा विचार करा आणि त्या विचाराशी सहमत होऊन जसं नाथबाबा सांगतात की करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका. ज्या साधनाने जेणे नये जन्म यमाची यातना, ऐशी या साधना करा काही.
यमाची
अशी साधना करा, अशी साधना करा की ज्याच्याने पुनरुपी जननम पुनरुपी मरणम जठरी शयनम पुन्हा पुन्हा परत परत या जन्म मरण्याच्या फेऱ्यामध्ये पडता येणार नाही. नित्यमुक्तीचा आनंद भोगायचा असेल तर नाथबाबांचं ब्रीद समजा. ते म्हणतात साधनांचे सार, सगळ्या साधनांचं सार आहे, एक दोन साधनाचं नाही. तुम्ही म्हणाल महाराज कशावरून, तर भावार्थ रामायणामध्ये हा विचार मांडून ठेवलेला आहे. रामायणातल्या चौपाईंमध्ये त्यांनी सांगून ठेवलेलं आहे, कोटी नाम संसार में तासे मुक्ती न होय, आदि नाम तो गुप्त है बुझे बिरला कोय. असा विरळा महात्मा असेल की तो या साधनांच्या साराला समजतो. सगळ्या साधनांचं जे इसेन्स आहे, ज्याला आपण सार म्हणतो, ते सार नाथबाबा म्हणतात, जगद्गुरु असलेले माझे महात्मे जनार्दन स्वामींनी मला समजून दिलं. साधनांचे सार मंत्र बीज हरी आणि आत्मतत्व धरी तोची.
तोची.
आणि तशा एका महात्म्याकडून मी समजून घेतलं आणि जसंच्या तसं माझ्या अनुभवाला आलं ते मी नमूद करून ठेवलं, त्याच्यापेक्षा वेगळं काही नमूद केलेलं नाही.
नाही.
आणि तेच सूत्र, त्या सूत्राने परिणाम काय होतो, तर त्या सूत्राने कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम.
जपता घडे.
जपता घडी.
एका हरिनामाची एवढी पावर आहे, एवढी पावर आहे की कोटी कोटी यज्ञाचं पुण्य प्राप्त होतं. मग अशा नामापासून आम्ही वंचित का बरे राहावे? आपण जीवनामध्ये त्या नामाचा विचार करा, ज्या नामाने दुराचारी असलेला अजामेळ तरला, वाल्याकोडी वाटमाऱ्या तरला, अनंत तरले आणि अनंत तरल्यानंतर ती पाऊलवाट तुम्हा आपल्यासाठी साधू संत सोडून गेले. आणि त्या पाऊलवाटेचा विचार नाथबाबा म्हणतात की कोटी कोटी यज्ञ नित्य ज्यांचा नेम एक हरिनाम जपता घडे. अशा हरिनामाची जी काही महती आहे ती ज्या साधू संतांकडे आजही जशीच तशी आहे, तिच्यात फेरबदल झालेला नाही. सोपी गोष्ट सांगतो आणि कीर्तनाला समापन करतो. तुमच्याकडे पाहुणे आले, कोण आले? पाहुणे आले आणि तुमच्या पिठाच्या डब्यात फक्त 4 भाकरी बनण्याचं पीठ आहे. किती? 4. मग आजीबाई म्हणे 6 पाहुणे आले, एक एक भाकर धरली तरी 2 भाकरी कमी पडतील. मग आजीबाईने घाईघाई काय केलं, चुलीजवळ गेल्या आणि ती राख गाडली आणि ते पिठात मिक्स केली. पाहुणासनं पोट भरणं होतं ते बी हानी पाड. काय कर होतं ते बी हानी पाड. तसं हाणून पाडण्याजोगं कार्य करू नका. जेवढं आहे तुमच्या आपल्याकडे शिल्लक जेवढं आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये जितकं भेटलं तितक्यात मात्र आपण ते हरिनाम आपलंसं करा. हा, कारण हरिनामाचा प्रताप एवढा आहे. सूर्य उगवला म्हणजे जसा पूर्ण जगाला प्रकाशमान करतो तसं हरिनामाचं सूत्र तुमच्या आपल्या उरामध्ये अंतकरणामध्ये साधूच्या मार्फत पडलं की आपला सगळा भाग गेला, शीन गेला, अवघा झाला आनंद. आणि अवघा आनंद प्राप्त करून घेण्यासाठी साधू संतांची रीत आहे. साधू संतांच्या रीतीला समजून घेण्यासाठी थोडं धैर्य लागतं. बिना धैर्याने ते समजून घेता येत नाही. अजून सोपं सांगतो. पहिले आपल्याकडे सालदार लायत लायत ना, त्याला पहिले जेवायला सांगत सांगत ना, का बरं सांगत? हो खास कितलं ते काम करी कितलं. यांनी जर 1.5 भाकर खालीत समजिले ना काही काम न, पण 4 भाकरी हानी घ्या ते काय करेत, साल नक्की कर देत का नाही? बस तसंच शाही ज्याला समजणं त्याने जेवायला सांगू, ज्याला नाही समजणं तसंच. साधू संतांचा उपक्रम आहे. ज्यांना ज्यांना कळलं त्यांनी आपलंसं करा, ज्यांना नाही कळलं त्यांच्यासाठी पुन्हा येऊ, नाही का? जन्मोजन्मी आम्ही तेव्हा या विठ्ठले, जेव्हा विठ्ठलाची कृपा होईल तेव्हा ते करण्या वाचून राहणार नाही.
करुणा ना
ते ब्रीद आपलंसं करा. आणि म्हणून तुम्हा आपल्याला संधी आहे, संशय आहे, खरं होई का? इथून सुरुवात आहे. खरं होई का नाम? पण ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाळ गगनाहुनी वाळ.
निवृत्तीचा गगन
हा, आकाशाला गवसणी करून जेवढं मोठं आहे हा तेवढं नाम आहे आणि ते आजही आहे.
ना
एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयशी होय हरिरूप.
न घ्यावा संशय
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज सद्गुरु ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर.
करविली तैशी केली कटकट, वाकडी का नीट.
वाकडी का नीट देव जाणे.
हा, या कीर्तनाचा एकच उद्देश होता, तो म्हणजे आमचा परिवार सुखी हो. आमच्या आई आमच्यातून गेल्यात, त्या आईंना आमचा परमात्मा त्यांच्या चरणारविंदावर जागा देऊ आणि अशा भागीरथी स्वरूप भागाईंना माझा परमात्मा त्यांच्या चरणी जागा देऊ, अशी समस्त कन्हेरेवासियांच्या वतीने, त्यांच्या परिवाराच्या वतीने भगवान परमात्म्यांच्या चरणी विनीत प्रार्थना करतो. काही वेडवाकडं निघालं असेल, मी अल्पमतीहीन, हा तुम्ही महान, तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती, माझी दुबळी भक्ती आहे.
भक्ती.
चांगली असेल तर आपलीशी करा, चांगली नसेल तिचा विचार करू नका. या ठिकाणी कोणाच्या भावना दुखवायची साधूंची इच्छा नसते, फक्त जागे करण्यासाठी साधू येतात <clears throat> आणि तुम्हा आपल्याला जागे करतात आणि जागी करून सत्याचा विचार मांडतात आणि सत्यशोधक तुम्हा आपल्याला बनवतात. एवढा निश्चय आपण केला म्हणजे भागांच्या आत्मस्वरूपाला आनंद होईल आणि ते आत्मस्वरूप तुमच्या आपले सर्वांची वाहवा माझ्या परमात्म्याकडे करतील आणि अशी वाहवा तुमची आपली व्हावी म्हणून साधूंच्या मार्फत भक्ती करा. जास्त बोलणे नाही. काही कोणाला श्रद्धांजली व्हायची असेल तर वाहू शकतात, अन्यथा आईंना त्यांच्या आत्मस्वरूपाची स्थिती परमात्म्याच्या चरणी लागू एवढ्यासाठी सगळ्यांनी 2 मिनिटासाठी जागच्या जागी मौन पाळायचं आहे. आपल्या इष्टदेवाचं स्मरण करायचं आहे. डोळे बंद करा, 2 मिनिटं मौन पाळा.
हरिओम शांती शांती शांती. आईंच्या आप्तेष्टांना या भगवत भक्तीच्या शुभेच्छा वाहतो. त्यांनी आपल्या जीवनात क्रांती करावी अशी सदिच्छा परत एकदा व्यक्त करतो आणि कीर्तनाला समापन करतो. जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी बोलिले लेकुरे वेडे वाकुडे पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. श्रीमन सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. श्रीमन सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.